आणि म्हणून इथली माणसं मला कोणीतरी मगायची कंदी पिढीचा कंदी पिढ्यासाठी गोड असतात आणि त्यांच्या हृदयात प्रेमाची त्यामुळे त्याचा प्रत्यय आपल्याला आला असं येईलच मला आलो उपमुख्यमंत्री परंतु डॉक्टरांशी सातत्याने माझा संपर्क येत असतो आणि माझ्या घरी देखील माझा मुलगा जो आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे हा डॉक्टर आहे आणि डॉक्टरचा पिता म्हणून येण्यासाठी येण्याचं भाग्य देखील मला या ठिकाणी लाभलेलं तो ऑर्थोपेडिक सर्जनही आहे आणि आहे त्यामुळे मी डॉक्टर नसलो तरी सुद्धा मी छोटी मोठी ऑपरेशन करतो जे महाराष्ट्राला अपेक्षित आहे ते मोठे ऑपरेशन पण मी केलं